नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेले आहेत आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखली जाते. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती चोवीस जुलैला रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार ही आषाढ अमावस्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करत असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्या प्रकारे दिव्यांचा प्रकाश लख्ख असतो तसाच लख्ख प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी आपण दीप अमावस्या ही साजरी करत असतो आणि म्हणून ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होऊन पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि हा वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री देखील आहेत आणि या दिवशी चोवीस वर्षांनी तीन राजयोग आणि अनेक शुभ संयोग एकत्र येत आहे. यापूर्वी दोन हजारमध्ये शिवरात्रीला असे योग तयार झाले होते आणि त्यानंतर या आषाढ अमावस्येला असे योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत आणि म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्याने संपत्तीचे सुख तर मिळणार आहे, सोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील.
तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही या आषाढ अमावस्येच्या दिवशी पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही अगदी जेव्हा स्नान करता तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने आपल्याकडून पैसा हा पुन्हा निघून जातो, आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू तुमच्यावर समोरून वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे किंवा एखादा शत्रू गुपित आहे तो तुम्हाला माहीत नाही परंतु तुमच्यावरती गुप्त वार करत आहे आणि या शत्रूंमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, शत्रूंमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर असा शत्रुत्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो.
जेव्हा ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्ध होत असतं, शरीर हे पवित्र होत असतं. तसेच बऱ्याच वेळा आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो बाहेर, आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा ही सुद्धा चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी वाईट विपरीत घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि आपण तिथे जाऊन थांबत असतो. आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा तिथे जी नकारात्मक ऊर्जा असते, वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि आपण तसंच घरामध्ये येत असतो आणि ती नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून अमावस्येला स्नानाला महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. कारण अमावस्या हा एक असा दिवस आहे जो महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. जर ही वाटी काचेची असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी चालेल. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर मीठ घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ही मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहेत आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून चिमूटभर मीठ घेऊन आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे. तुरटी आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकली तर आपलं शरीर जे आहे तर ते सुद्धा शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. म्हणून तुरटी थोडीशी बारीक करून टाकली तरी चालेल किंवा एक छोटासा खडा तुम्ही टाकला तरीसुद्धा चालेल. यानंतर ना पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास असेल तर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो, कारण तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकतो तेव्हा पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. तसेच या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु घरच्या घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुमच्याकडे एखाद्या नदीचं पाणी असेल, पवित्र गंगेचं तीर्थ असेल तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. नसेल तर मग जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजलसुद्धा मिळते, तर तिथून तुम्ही ते गंगाजलची बॉटल आणून त्यातील थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहेत.
त्यामुळे थोडीशी हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाका, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे. हळद जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपलं शरीर शुद्ध होतं, देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेरांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. तर ह्या वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृभ्यो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर न थोडेसे काळे तीळ एका तांब्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत, पाणी भरायचं आहे आणि हे जल तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे, कारण ती पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते दक्षिणेकडून मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि जेव्हा तुम्ही हे तिळाचं पाणी त्यांना अर्पण करता तेव्हा ते अतिप्रसन्न होत असतात. तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. आता पितृदोष आपल्याला हा तीन पिढ्यांचा लागत असतो, त्यामुळे प्रत्येकाने दक्षिण दिशेला काळे तीळ घालून जल अर्पण करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातील देवांची तुम्हाला घासून पुसून स्वच्छता करायची आहेत, कारण दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण महिना सुरू होणार आहे आणि म्हणून या दिवशी देवघरातील देव जे आहेत तर ते स्वच्छ करा. दिव्यांचे तुम्हाला स्वच्छ घासून काढायचे आहेत, दिव्यांची पूजा करायची आहे, देवघरामध्ये धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि शक्यतो या आषाढ अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर एक अखंड दिवा तुम्ही नक्की लावा. तेलाचा लावला तरी चालेल, तुपाचा लावला तरी चालेल, पण एक अखंड दिवा तुम्ही आवर्जून लावा, कारण ही दीप अमावस्या आहे. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच लख प्रकाश आपल्या घरात, आपल्या आयुष्यात असावा, यासाठी हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून या आषाढ अमावस्येला लावायचा आहे. तसेच या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी दान केलं जातं, म्हणून तुम्हाला यथाशक्ती जे शक्य होईल ते दान तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये थोडेसे काळे तीळ, काळे उडीद, नारळ, तेल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करा, कारण या दिवशी मारुतीची सुद्धा पूजा केली जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आलेली आहेत. भगवान महादेवांना समर्पित हा दिवस आहे, यामुळे महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती जल अर्पण करा. हे जल अर्पण करताना त्यामध्ये काळे तीळ देखील तुम्ही टाकायचे आहेत. बेलपत्र अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा, हर हर महादेव या मंत्राचा जप करा. भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत. भक्तिभावाने जर तुम्ही एखादी सेवा केली तर नक्कीच त्याचं शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला या आषाढ अमावस्येला आवर्जून करायचे आहेत.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.